महिलावरती खूप साऱ्या जबाबदारी, चूल आणि मूल असं आपल्याकडं साधारणचा समज महिलांचा, परदेशातही तसाच होता.
बरोबर.
पण हिने काय केलं, ही आईस क्लाइम्बिंगमधली जगज्जेती बनली. म्हणजे जो वर्ल्ड कप होतात ना स्पोर्ट्स क्लाइम्बिंगमधले, बोल्डरिंगचे होतात, तसे आईसचे पण होतात.
हां, हां. बरोबर.
सो आईस क्लाइम्बिंगमधली ही जर्मनीची फिजिओथेरपिस्ट डॉक्टर म्हणजे, आणि त्याच्यात लग्न झालं आहे, संसाराची जबाबदारी, त्याच्यात मुलाची जबाबदारी, ती हे सगळं लग्न वगैरे होण्याआधी ती जगज्जेती होती. लग्न झाल्यानंतर ती जगज्जेती झाली आणि मूल झाल्यानंतर सुद्धा ती जगज्जेती राहिली.
हो.
आणि हे विलक्षण आहे. म्हणजे एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या, आपण म्हणतो अरे नाही मला आता वेगळी जबाबदारी पडली त्यामुळे ते जे मी आधी ट्रेकिंग करायचो आता सुटलं, आता काय सगळं सांसारिक झालो वगैरे वगैरे वगैरे. आपल्याकडे म्हणजे मुली काय मुलांच्या बाबतीतही होतं, पण हिने स्वतःची आवड जोपासली आणि तिने ते करून दाखवलं. दुसरी गोष्ट, तिने एक जो रूट फायनलसाठी मेल क्लाइंबरसाठी लावलेला होता, फायनलचा रूट, तो तिने कंप्लीट केला आणि त्या फेरीत त्यांनी तिने पुरुषांना देखील हरवलं. म्हणजे एक महिला पुरुषांचा अंतिम फेरीसाठी लावलेला रूट क्लाइंब करते आणि ती त्यांना त्याच कॅटेगरीमध्ये जाऊन हरवते.
हो.
आणि त्याच वेळेस हे करण्याआधी ती तिच्या मुलाचं संगोपन करते, मुलाला सोबत जा, झाशीची राणी जशी मुलाला सोबत घेऊन लढली तशी ही झाशीची राणीच म्हणायला लागेल की स्वतःच्या मुलाला घेऊन ती क स्पर्धांच्या ठिकाणी जायची, तिचं त्याचं सगळं संगोपन करत ती क्लाइंब करायची.
हो.
तर हे एक मला विलक्षण भावलेलं.